काय आहो भाऊजी, तुम्हाला काय तर वाटलं पाहिजे. मला डायरेक्ट पनवती म्हणताय हा? तुम्हाला वाटत नाही का वर बोलतोय आपण ती? आ पनवती कुणाला म्हणावं ही तर एक तुम्हाला कळलं पाहिजे. भाऊजाई आय प्रमाणे असती मोठी भाऊजाई, एवढं तरी ध्यानात राहू द्या तुमच्या. तरी मला पनवती म्हणताय हा? तुम्हाला थोडस कट लाज नाही मला वाटतंय. आ आणि काय म्हणताय मी बुलेटच घेऊन येणार? मी मी बी तुम्ही बुलेट घेऊन या, मी बी नाही दगडाने फोडना तर या पूजाचं नाव नाही सांगणार. तुम्हाला वाटतं या बांधकामाला काय केलं नाही म्हणून आता बुलेट घ्यायला गेलाय वे, आणि ही आडपाया घालती मला म्हणताय काय? आ तुम्ही चांगलं काय काम करायला गेलाय, बुलेट घेऊन यायला लागलाय. एखादं घर बांधलं का काय केलं बघू. घर बांधता नाही चांगलं तुम्हाला नाही काम करू लागेल तर माझं दुसरं नाव ठेवा. बुलेट आणायची काय गरज आहे तुमची बुलेट आणायची व? आ फिरलं म्हणजे काय मोठं दिसतं काय? आ आणि म्हणताय माझ्यासाठी मी काय केलंय. नवीन चपल्या घालताय दररोज, नवीन कापड, इस्त्रीची कापड, टाईट मध्ये सारखं गाव हिंडताया. एक या गावाला तर आता त्या गावाला तर उद्या त्या गावाला. आ आणि अजून म्हणताय माझी हवस नाही. आणि माझ्यासाठी काय केलं तुम्ही? म्हणताय हिला लय घेतलं, काय केलं माझ्यासाठी? आ कधी सोनं घेतलं का कधी साड्या घेतल्या? एक साडी सलगराच्यात आणले ती तुम्हाला वाटत असेल, ती मी तुमच्या तोंडावर फेकून देते. मला साडीची काय गरज नाही, नसू द्या मला साडी, माझी मी हिमतीव घेईल. पण वाटून देऊन नका की ही माझ्या ह्याच्यात आहे या. मला तसलं धमकी द्यायची नाही, कळलं का? हा आणि अजून काय म्हणताय की ही मला आडवी येते चांगलं काम करताना. ही चांगलं काम आहे का? अहो हो काही बघा पाक पडलं या. बघा खिडकी बघा, ह्याला खिडकी तर आहे का? ही खिडकीचं कसं हे सिमेंटने रचलंय दिसू दे तुम्हाला डोळ्यानं. काय दगड, हो काय ही फळ्या कशा आहे त्या फळ्या? ही टेवला लागला, ही भिताडे पाक चिरली ती, ही लाकडं कुजली ती, दिसतंय का तुम्हाला? आ लाकडं कुजले ती, घर आपल्याला नाही. एका खोलीत झोपा येत आहे का? पाच लेकर आपण चार, एका खोलीत होत आहे का? पसारा हे कुठे ठेवायचं? ह्यात काय म्हणून राहत नाही. आ ही सगळं सामान आहे, कपाट आहे, सगळं आहे. हा बेड आहे, तर लसूण आहे, टेबल आहे ती, परत सगळं गहू तांदूळ सगळं सगळं ह्यात आहे. पिंडी ही हा कुठे ठेवायचं? एका खोलीत बसतंय का? तुम्हाला काय तर वाटलं पाहिजे. आपण घर बांधावं, परत बुलेट घ्यावं, घ्यायचे तुम्हाला तर. तुम्हाला वाटत असेल जहागीरदार आहे मी तर घ्या परत बुलेट, पण आधी घर बांधा. आ आणि मी तुम्हाला आडपाय कशाला घालते व? तुम्ही चांगलं सरळ काम करा, कशाला आडपाय घालते मी? तुम्ही उलटी काम करताय.
आणि मी तुझं ऐकाय काय माझी सासू लागून गेली काय म्हणताय? हा, तुमची सासू लागून गेल्यावर बोलते ती का? घरातल्या मोठ्या भाऊजाई तर बोलायचं नाही, तर तुमच्या मनाला येईल ते करचाल तुम्ही. हा, उद्या जमीन विकून द्याचाल तरी बी आम्ही गप्पच बसायचं. भाव काय बोलत आहे म्हणून भावाच्या जीवावर उड्या मारताय. आम्ही दोघं काम करतोय, बायको तुमची काम करती, हा, आणि तुम्ही नुसतं बोंबलत फिरताय. हे तुम्हाला तर पटलं पाहिजे. मला वाटलं बायको बी साथ देते काय, पण नाही साथ दिली तिनं. ती म्हणते ताईचं बराबर आहे, कारण तिला बी माहिती आहे तिनं वर्ष सरादाला सगळं हात ना हात दुखून गेला ही लिपून आणि ही करून तिनं बिचारीने लिपलंय. अगं ही कसलं झालं या घरदार घर बांधा, ही पत्र कसली आहे ती लाकडं पाक कुजून गेले ती. थोडं तरी काय वाटलं पाहिजे लाव तुम्हाला भाऊजी. आणि म्हणताय अजून चांगलं काम करतोय. हा, बुलेट घेतल्या पोट भरणार आहे का बुलेटवरच झोपणार आहे तुम्ही? घरातच उतरून न्यायचा नाही का कायमच तुम्हाला जेवायला लागायचं नाही आता बुलेट घेतल्यावर? उघड टाकुरा खाताय माणसानं. आपल्याला पाऊस पाणी ना, बाजरी ज्वारी गहू काय घेऊन कणग्या मुलुकभर ठेवलेल्या ते भरावं, घर बांधावं, इटाचं लोड आणावा. असलं तुमच्या टकुरीतच नाही. दुसऱ्याचा इसार करायचा आणि बुलेट घ्यायची. लोकांचा इसार करायचा नसतो, स्वतःला होतं तेवढंच खायचं आपण. त्यानं 10 चपात्या खाल्ल्या त्या म्हणून आपण 10 चपात्या खायला जायच नाही, कारण आपलं बारकं पोट असतंय, त्यांचं मोठं असतंय, असं असतं. आ, आणि मला म्हणताय गाडी पुसाय हिला ठेवत नाही. मी काय मोलकरीण लागून गेली काय तुमची गाडी पुसायला? आ, काय नडलंय ती मला गाडी पुसायची? गाडीवर बसून तिला फिरवायचं होतो. मला तुमच्या गाडीवर बसायचं बी नाही, फिरायचं बी नाही. आणि माझ्या आई बापाकडे जातो ना गाडी बुलेट घेऊन. का बरं माझ्या आई बापाकडे गाडी बुलेट घेऊन जाताय? आ, तुमच्या तुमच्या घरी आणा की धावती मी का मला भेटाया घरी बुलेट आणायला? माझ्या आई बापाचं नाव घ्यायचं नाही, कळलं का? माझ्या आई बापाला कामामध्ये घेताय. तुम्हाला काय हो, तुमच्या स्वतःने बुद्धी दिली का नाही देवान तुम्हाला? माझ्या आई बापाचं नाव घेतल्याशिवाय तुमच्या तोंडातच काय येत नाही. हा, आई बाप म्हणते ती काय घर बांध नको, काय कर नको, नुसती बुलेट घेऊनच फिर म्हणते ते कुठलं तरी आई बाप. आत्या असते तर बुलेट घेऊन दिली असते का तुम्हाला? हा, मी आडपाय घातलेला दिसतोय तुम्हाला? आत्यानं बुलेट घेऊन दिली असती का तुम्हाला? सांगा तुम्ही. मनानच म्हणलं असतं नको I bullet, घर बांधतो, पण लोकांचा इसार करायचा नाही. आधी बी आत्या अशा म्हणत होत्या, मी बी म्हणते आणि तुमची बायको सकट म्हणतीय. हा, पुण्याला गेलाय काल कवा सकाळचं, अजून 12-1 वाजे तर तुम्ही घरी नाही. ही शोरूम फिरतो ती शोरूम फिरतो, पण मी बुलेटच घेऊन येणार. काय भाऊजी, किती बी शोरूम फिरले, किती बी बुलेट घेतली, पोटाला अन्न पाणी लागतंय, घरात राहावं लागतंय. निवारा माणसाला मूलभूत गरजा, निवारा, अन्न, वस्त्र हे एवढंच आहे. काय गाडी घेतली आणि तुम्हाला काय लागणार नाही असं आहे का?
आ उगा वैताग देताय माणसाला. नाही मला बुलेट घ्यायची, आपलं घर बांधू, काय करू, असं काय तुमच्या टकोरीत शिजनच वाटतंय मला. आ आणि किती मला पनवती पनवती म्हणताय, हाय का नाही? मी बुलेटच घेऊन येणार आहे, मी तुझं ऐकत नाही. आ माझं ऐकत नाही तर दगडानेच मार खाचाल मग तुम्ही बिन बुलेट बी. आता मग घरीच या, नाही चकाचूर केलं तर माझं बी दुसरं नाव ठेवा. कटाकट नुसते दगडच फेकणार त्या बुलेट, काचा कुठं जायचं ते जाऊ द्या. आणि माझ्या आईबापाचं नाव घ्यायचं नाही. आईबाप काय म्हणते ती मला इथे येऊन? आ आईबापाच्या मोहर तुला घर लावून कुंटू का बरं घर लावून कोण चाल मला? आ भाव किती काम करतोय, आ भावाचं किती कष्ट आहे, आपण काम करत नाही, ही तुमच्या टकोरीत येत आहे का नाही थोडं तरी? भाऊजाई काम करते, बायको काम करते, लेकरं बाळ घरी येते आणि आपण पुण्याला फिरतो या. आ मग ह्याच्यासाठी येतं काय मला हॉटेलात आणि बारामतीला? आ तुम्हाला होकार द्यावा बुलेट घ्यायला म्हणून मी? माझा नकार आहे, पूर्णपणे नकार. बुलेट घ्यायची नाही तुम्ही, अजिबात बुलेट घरी आणायची नाही. का बरं आणायची बुलेट घरी? हे जनावर जित्रा भाऊ वराटते ती, त्यासनी गवात कसलं झालंय रानात, चारायचंही नाही. घरची करते ती काम, मनानं करते ती. आपण नसलं तरी ते भाव राखतोय जनावर, भाऊजाई लागतीये, बायको घर सांभाळते, कारण आपल्याशिवाय. आणि म्हणताय अजून काय, ही मी आणतो या, हिला चपली आणतो, ही करतो ती करतो. चपली आणतो म्हणून मला काय जोजोर केलं काय? हा कारभारी म्हणले तुम्ही चपली आणून द्याय पाहिजे ना घरच्यांना. हा नुसतं म्हणावे मी कारभारी आहे, मी घरात एक वस्तू सकट कमी पडून देत नाही. आणि परत कशाला असं खोदून काढायला वे, मी आणून दिलत आणि हे केलत म्हणून. हा आणि मला पुसणारी, आव तुम्ही 100 बाया का गाडी पुसायला हवा, पण मी एकदा सकट गाडी पुसणार नाही. तुम्हाला काय वाटतं गाडी बसायसाठी हावऱ्यान गाडी पुसलवी? काय करायचंय वा तसल्या गाडीला? आपल्याला गाडी पुसायची नाही, गाडी बसायचं बी नाही, आणि तुम्ही गाडी घरीच आणायची नाही. आणि तुम्ही मी सांगते अजिबात गाडी घेऊ नका भाऊजी. तुम्ही गाडी तर घेतली, माझ्या इतकं तुमचं आणि माझं लय वाईट होईल बघा. गाडी नाही दगडा फोडणार तर माझं पूजा नाव नाही सांगणार मी आता.